श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, पूजा करताना डोळ्यातून पाणी येणे, आळस येणे, जांभई येणे किंवा अंग जड झाल्यासारखे वाटणे, लाखो भक्तांना या समस्या येतात आणि त्यामुळे अनेक भक्त माझ्याकडून काहीतरी चुकतंय, मला हे जमणार नाही किंवा देवाला माझी सेवा मान्य नाही असा गैरसमज करून घेतात आणि या भक्तिमार्गापासून दूर होतात. तर बघा भक्तांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा माझा उद्देश एकच आहे की भक्तांच्या मनातील हा गैरसमज दूर होऊन त्यांच्या सर्व समस्यांचे समाधान त्यांना भेटावे. त्यामुळे जर तुम्हाला देखील अशी काही समस्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर ही माहिती थोडीशी जरी तुम्हाला उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ लिहून आपल्या स्वामी आईचा जय जयकार करायला विसरू नका. बघा मंडळी, जेव्हा आपण आपल्या संपूर्ण श्रद्धा भावनेसह स्वामींची पूजा करत असतो, त्यांचं नामस्मरण करत असतो, त्यांच्या चरणांशी प्रेमाने एकरूप होतो, तेव्हा आपल्या अंतःकरणात दडलेली असंख्य अशुद्धता तसेच आपल्या पूर्वजन्मीचे आणि या जन्मातले कर्मबंधनं हळूहळू कमी व्हायला लागतात. मनात साठलेले मोह, इच्छा, वासना जे आपल्याला या संसारात गुंतवून ठेवतात ती सर्व वाईट शक्ती कमी होऊ लागते. कारण या जगात वावरताना चिंता, लोभ, अहंकार, मत्सर आणि वासनांची प्रचंड धुंदी आपल्या मनावर राज्य करत असते. पण भगवंताच्या नामस्मरणात त्या सर्व नकारात्मकतेवर प्रकाश पडायला सुरुवात होते. आपण कितीही योग्य मार्गाने जगण्याचा प्रयत्न केला तरी काही कर्म अशी असतात जी आपल्याकडून अनावधानाने घडून जातात. त्या क्षणी कदाचित आपल्याला काही जाणवतही नाही, पण ही सूक्ष्म कर्म मात्र आपल्या अंतःकरणाच्या खोल गर्भात साठत जातात. आणि जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने परमेश्वराच्या चरणी लीन होतो, भक्तिभावाने नामस्मरण करतो, भक्तीच्या पवित्र ज्योतीत स्वतःला अर्पण करतो, तेव्हा हीच साठलेली कर्मबंधनं आणि नकारात्मकता हळूहळू जळून नष्ट होऊ लागतात. पण हाच तो क्षण असतो जेव्हा देह विरोध करायला सुरुवात करतो, कारण हा मानवी देह सदैव मोह, वासना आणि सांसारिक बंधनांच्या साखळदंडात कैद झालेला असतो. भगवंताचं नामस्मरण करताना असं वाटतं जणू आपण दिव्य अग्नीत प्रवेश करतो आहोत. तो अग्नी आपल्या जीवनातील वाईट संस्कार, दुष्प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना पूर्णपणे भस्म करून टाकण्याची सामर्थ्य बाळगतो. पण जसं बराच वेळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक आलेला प्रकाश सहन होत नाही, तसंच पापवासनेच्या अंधारात रमलेला आपलं शरीर आणि मन या परिवर्तनाच्या तेजस्वी प्रकाशाला सहज स्वीकारू शकत नाही. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्रजप करतो, ईश्वरचिंतनात पूर्ण तल्लीन होतो, तेव्हा आपल्या शरीराची आणि मनाची त्या नव्या दिव्य शक्तीशी जणू झुंजा सुरू होते. हीच ती नकारात्मक ऊर्जा जी अनेक वर्षे, अनेक जन्मांपासून आपल्या मनाच्या गाभाऱ्यात खोलवर दडून बसलेली असते.
जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात, नामस्मरणात संपूर्ण गढून जातो, तेव्हा त्या नकारात्मक शक्तीला ही दैवी सकारात्मक ऊर्जा सहन होत नाही. त्यावेळी ही वाईट शक्ती आपल्या शरीरातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायला लागतात आणि तेव्हाच आपल्याला अचानक जांभई येते, डोळ्यात पाणी येतं, शरीर जड होऊ लागतं, आळस येतो किंवा झोप येऊ लागते. भक्तांनो, लक्षात घ्या की ही कोणतीही कमतरता नाहीये, तर ही चिन्ह आहेत की आपलं मन आणि शरीर हे आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या गहन प्रक्रियेतून जात आहे. देहात साचलेली नकारात्मक शक्ती बाहेर पडत आहे आणि आत्म्याचं तेज जागृत होत आहे. हे असं समजा, तुमच्या घराबाहेर एक कार बऱ्याच दिवसांपासून धूळ खात उभी आहे. ती चालूही नाही, काही कामातही नाही, फक्त तशीच उभी आहे. अगदी आपल्या मनासारखी, जिथे वर्षानुवर्ष वाईट विचारांची धूळ साचत जाते. आणि मग एक दिवस तुम्ही ती कार स्वच्छ करण्याचं ठरवता. जसे तुम्ही गाडीवरचं कव्हर काढता तशी धूळ उडायला लागते, त्यामुळे शिंका येतात. जेव्हा तुम्ही गाडीतील दरवाजा उघडून आतील स्वच्छता करायला लागता, तेव्हा आतील कुबट वासामुळे तुम्हाला गुदमरल्यासारखं होतं. काही वेळ तास होतो, पण म्हणून आपण थांबतो का? नाही ना? कारण आपल्याला माहीत असतं की साफसफाई करायची म्हटल्यावर हा त्रास तर होणारच. मग हळूहळू धुवं नाहीशी होते आणि गाडी पुन्हा पहिल्यासारखी चमकायला लागते, बरोबर ना? अगदी तसंच भक्तांनो, भगवंताच्या भक्तीमध्ये असतं. आपलं मन जणू ती जुनी कारच, जी खूप दिवसांपासून वापरात नसल्यामुळे धुळीने भरून गेलेली असते. अगदी तसे वर्षानुवर्ष वाईट विचार, अनिष्ट कर्मसंस्कार आणि नकारात्मकतेचं ओझं आपल्या मनावर बसलेलं असतं. आणि जेव्हा आपण स्वामींच्या नावाने साधना सुरू करतो, त्यांचं चैतन्य आपल्या मनात प्रवेश करतं, तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हलायला लागतात, डळमळू लागतात आणि हळूहळू बाहेर पडायला लागतात. याच वेळी जांभई येते, आळस वाढतो, डोळ्यात पाणी येतं किंवा शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण ही लक्षणं अडथळे नाहीयेत, ही तर आध्यात्मिक शुद्धीकरणाची सुरुवात आहे. जर आपण या क्षणी थोडं धैर्य दाखवलं आणि साधना सुरूच ठेवली, तर थोड्याच काळात मन पूर्णपणे स्वच्छ होतं, शांत होतं आणि आपण अनुभवतो एक दिव्य समाधान, एक अद्भुत प्रसन्नता, जी फक्त भगवंताच्या कृपेतूनच मिळते. भक्तांनो, पूजा करताना, नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणे यामागेही एक अर्थ आहे. आपण हे समजून घेतले पाहिजे की हे अश्रू येणे म्हणजे कसलीही समस्या नाही, तर हे आत्म्याच्या शुद्धीकरणाचं चिन्ह आहे. जेव्हा आपण स्वामींचं नाम घेतो, त्यांच्या चरणी प्रेमाने झुकतो, तेव्हा मनात साठलेली कठोरता, हठ, अहंकार आपोआप वितळू लागतात. मन कोमल होतं, आत्मा स्वच्छ होऊ लागतो आणि मग येतात हे शुद्धतेचे अश्रू.
एक क्षण कल्पना करा, एखादी आई आपल्या लहान मुलापासून खूप दूर आहे आणि जेव्हा ती आई आपल्या मुलाला भेटते आणि त्याला कवेत घेते, त्या क्षणी तिच्या डोळ्यात काय येईल? आनंद अश्रूच ना. तसंच आपलं स्वामींशी असलेलं नातं हीच त्या अश्रूंची खरी ओळख आहे. म्हणूनच भक्तांनो, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता, त्यांच्या नावाचा जप करता आणि त्या क्षणीच जांभई येते, झोप येते किंवा आळस अंगात भरतो, तर घाबरायचं नाही किंवा माझं काही चुकलं का असा विचार तर बिलकुल करू नका. हेच तर संकेत आहेत की तुमचं अंतर्मन शुद्ध होऊ लागलं आहे. वर्षानुवर्षे जमलेली नकारात्मकता बाहेर पडते आहे. त्यामुळे थांबू नका, पुढे जात राहा. कारण जसजसं तुमचं मन पवित्र होत जाईल तसतसा हा आळस, झोप सगळं आपोआप नाहीसं होईल आणि त्या जागी उतरेल स्वामींच्या कृपेचा दिव्य आनंद, जो शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवता येतो. हे सगळं म्हणजे तुमच्या भक्तीची परीक्षा आहे आणि ही परीक्षा जिंकलीत ना, तर मग स्वामींच्या कृपा पावसात तुमचं आयुष्य नाहून निघेल. ही झोप, हा आळस, हे अश्रू हे सर्व साधनेच्या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे आहेत. जेव्हा तुम्ही मनापासून पूजा, जप किंवा नामस्मरण करत असता आणि अचानक झोप यायला लागते, आळस चढतो, डोळ्यात पाणी येते, तेव्हा घाबरू नका, कारण हा दुर्बलतेचा नाही तर शुद्धीकरणाचा संकेत असतो. परमेश्वर तुमच्यातील नको असलेले विचार, नकारात्मक ऊर्जा आणि आतली अस्वच्छता दूर करत असतो. ही प्रक्रिया सहन करायला कठीण वाटते, कारण आपले मन नेहमी भौतिक सुखाच्या मोहात अडकलेले असते. त्या मोहामुळेच अचानक विचार येतात की आज थोडी कमी पूजा करू, आज जप थोडा कमी, उद्या जास्त करू. पण या विचारांची निर्मिती मोहानेच केली आहे आणि जिथे मोह आहे तिथे भगवंत नसतो हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणूनच झोप आली तरी थांबू नका, आळस चढला तरी हार मानू नका. भगवंताचे नामस्मरण सुरूच ठेवा, कारण तुम्ही जसजसे पुढे जाल तसतसा हा आळस नाहीसा होईल आणि त्या जागी प्रकट होईल स्वामींच्या कृपेचा दिव्य आनंद. ही फक्त एक छोटी परीक्षा आहे. ती पार केलीत की स्वामींच्या अमृतसिंचनाचा वर्षाव तुमच्या संपूर्ण आयुष्यावर होणारच. भक्तांनो, स्वामींवर निश्चिम श्रद्धा ठेवा. जसं छोटंसं बालक आईच्या कुशीत गेलं की त्याच्या सर्व चिंता आणि भीती दूर होतात, तसंच जर तुम्ही तुमचं मन, बुद्धी आणि आत्मा पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित केलात तर या जगात कोणत्याही गोष्टीची भीती उरणार नाही. स्वामींच्या आश्रयात असणाऱ्याला कोणत्याही संकटाचा स्पर्शही होऊ शकत नाही, कारण स्वामींच्या कृपेचं कवच म्हणजे अजेय शक्ती. एकदा स्वामींनी तुमचा हात धरला की ते तुम्हाला कधीही सोडत नाहीत. कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही अडचणीत ते नेहमी तुमच्या पाठीशी, तुमच्या प्रत्येक श्वासात, तुमच्या प्रत्येक पावलासोबत असतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रद्धा ढळू देऊ नका आणि स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका, कारण जिथे निश्चिम श्रद्धा असते तिथे स्वामींची अद्भुत कृपा नक्कीच प्रकट होते.
तर भक्तांनो, ज्याप्रमाणे त्या बाबांची आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातील शंका दूर झाली, तशी सर्व स्वामी भक्तांच्या मनातील गैरसमज आणि शंका दूर होण्यासाठी कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचेल, ही सर्वांना नम्र विनंती. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत आणि सदैव तुमच्या पाठीशी उभे राहोत, अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कृपया तुमच्या प्रेमळ कॉमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. तुमची एक छोटीशी प्रतिक्रिया माझ्यासाठी मोठी प्रेरणा आहे आणि स्वामी सेवेचा खरा आशीर्वाद आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर लाईक करा आणि आपल्या Shriraj vishwa भक्ती परिवारात सामील होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू पुन्हा एका नवीन भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.